लंडनमध्ये कार्यरत दलित युवक प्रेम बिराडे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत पुण्यातील मॉडेल कॉलेज, शिवाजीनगर येथील प्राचार्य आणि कर्मचाऱ्यांवर जातीवाचक वागणुकीचा गंभीर आरोप केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार, कॉलेज प्रशासनाने त्यांची जात विचारल्याने त्यांना नोकरीसाठी आवश्यक असलेले व्हेरिफिकेशन लेटर देण्यास नकार दिला, ज्यामुळे त्यांची परदेशातील नोकरी गमावली गेली. प्रेम बिराडे यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये कॉलेजकडून मिळालेल्या ई-मेलचे स्क्रीनशॉट शेअर केले असून त्यात त्यांनी प्राचार्य लॉलीदास एस हातबोटे आणि सरदेसाई या कर्मचाऱ्यांचा उल्लेख केला आहे. या प्रकरणाने सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. दरम्यान, या आरोपांवर प्रतिक्रिया मॉडेल कॉलेजचे विविध प्रसार माध्यमांना वेळोवेळी दिलेला आहे. त्या संदर्भात निवेदिता एकबोटे यांच्या फेसबुकवरून मॉडर्न कॉलेजच्या प्रशासनाने माध्यमांना, सामाजिक संघटना व राजकीय संघटनांना हा विषय इथेच थांबवावा, याला राजकीय अथवा जातीय रंग देऊ नये असे आवाहन केले आहे.
रमाकांत देशमुख, उपप्राचार्य, मॉडर्न महाविद्यालय, कार्यवाह, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी. आमचा माजी विद्यार्थी प्रेमवर्धन बिराडे या विद्यार्थ्याने समाज माध्यमातून काही पोस्ट केल्यानंतर एक मेल आम्हाला ज्या त्याच्या जॉबच्या संदर्भात थर्ड पार्टी एजन्सीकडून जी प्राप्त झालेली होती, त्याविषयी त्यांनी समाज माध्यमांमधून पोस्टमधून काही तक्रारी केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने मी मॉडर्न महाविद्यालय व प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या वतीने या संदर्भातील खुलासा करण्यासाठी आपल्याशी संवाद साधतो आहे. सदरचा विद्यार्थी हा मॉडर्न कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयामध्ये BBA या अभ्यासक्रमामध्ये शैक्षणिक वर्ष 2020-21, 2021-22 व 2022-23 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये होता. या विद्यार्थ्याने हा अभ्यासक्रम 2023मध्ये पूर्ण केला. सदरचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर या विद्यार्थ्याने पुढील शिक्षणासाठी, त्याचबरोबर भवितव्यासाठी महाविद्यालयाकडून लेटर ऑफ रेकमेंडेशनची विनंती केलेली होती. सदरच्या दोन लेटर ऑफ रेकमेंडेशन म्हणजेच शिफारस पत्राबरोबर या विद्यार्थ्याकडं साही सेमिस्टरचे मार्कशीट्स, त्याचबरोबर पासिंग सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट हे महाविद्यालयाने वेळोवेळी या विद्यार्थ्याला दिलेले आहेत आणि ते विद्यार्थ्याकडे होते आणि त्यामुळंच त्याला उच्च शिक्षणासाठी UK सारख्या देशामध्ये संधी मिळाली होती. उच्च शिक्षण प्राप्त केल्यानंतर सदरच्या विद्यार्थ्याने एव्हिएशन क्षेत्राशी संबंधित एका कंपनीमध्ये UKमध्ये अर्ज दाखल केलेला होता. या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक तपासणी अहवालासंबंधी आम्हाला सर्वप्रथम 30 सप्टेंबरला थर्ड पार्टी कन्सल्टन्सीकडून एक मेल प्राप्त झालेला होता. सदरच्या मेलमध्ये कोणताही उल्लेख हा किती दिवसात ही माहिती किंवा प्रोफार्मा भरून द्यावा असा उल्लेख नसल्यामुळे साहजिकच आम्ही या विषयीचं माहितीचं संकलन करायला महाविद्यालयाच्या स्तरावर सुरुवात केली.
मुख्यत्वे या विद्यार्थ्याचा कालावधी हा कोरोना कोविड पेंडॅमिक मधला असल्यामुळे साहजिकच सदरची माहिती संकलित करण्यास थोडासा कालावधी लागला आणि तो लागणं अभिप्रेतही होतं. हा विद्यार्थी ज्यावेळेस एव्हिएशन क्षेत्राच्या संबंधित कंपनीमध्ये अर्ज दाखल करतो, याला एव्हिएशन ॲक्ट 1982, त्याचबरोबर Aviation Maritime Amended Act 1990 या दोन्ही ॲक्टच्या तरतुदीप्रमाणे महाविद्यालयाकडून किंवा महाविद्यालयाच्या प्रशासनाकडून विद्यार्थ्याच्या शैक्षणिक तपासणी संबंधी कोणती जर माहिती चुकीची, आक्षेपार्ह, दिशाभूल करणारी जर गेली तर साहजिकच हा गुन्हा दाखल होऊ शकतो या ॲक्टच्या तरतुदीप्रमाणे. त्यामुळं काळजीपूर्वक संवेदनशील माहिती असल्यामुळे, गोपनीय स्वरूपाची माहिती असल्यामुळे महाविद्यालयाने याबाबत खबरदारी घेणं गरजेचं होतं. त्याचप्रमाणे हा पूर्णपणे करस्पॉन्डन्स हा थर्ड पार्टी आणि महाविद्यालय यांच्याशी निगडीत होता. त्यामुळं त्रयस्थ व्यक्तीने यामध्ये इंटरफिअर करणं हे पूर्णपणे चुकीचं होतं, असं मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून नमूद करावंसं वाटतं आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती ही महाविद्यालयाने संकलित केलेली आहे आणि तशा आशयाचा मेल, त्याचबरोबर बोनाफाईड सर्टिफिकेट आणि प्रोफार्मा मध्ये अपेक्षित असलेली माहिती ही या थर्ड पार्टी कन्सल्टन्सीला मेल केलेली आहे. मला या माध्यमातून आपल्या सर्वांना असं आवाहन करायचं आहे की आम्हाला आमच्या विद्यार्थ्याला UK सारख्या देशामध्ये नामांकित अशा कंपनीमध्ये एव्हिएशन क्षेत्रात जर नोकरी मिळत असेल, जॉब मिळत असेल, याचा आनंद हा निश्चित प्रशासन म्हणून आम्हाला देखील आहे, याचा आम्हाला देखील अभिमान आहे. त्यामुळं महाविद्यालयाकडून या विद्यार्थ्याला आम्ही शुभेच्छा देतो. पण विनाकारण, कोणतंही कारण नसताना समाज माध्यमातून या संदर्भात खूप उलटसुलट चर्चा होत आहेत. त्याचबरोबर संस्था, महाविद्यालय, महाविद्यालयाचे पदाधिकारी, प्राचार्य यांच्याबाबत जे काही आक्षेपार्ह वक्तव्य केली जात आहेत, विधानं केली जात आहेत आणि मानहानीकारक अशी बदनामी केली जात आहे, ही कृपा करून सर्वांनी थांबवावी. त्याचं कारण असं की या संदर्भातील संपूर्ण कार्यवाही ही महाविद्यालयाच्या प्रशासनानं पूर्ण करून या विद्यार्थ्याच्या संबंधित आवश्यक असलेली सर्व माहिती ही संबंधित कंपनीला मेलद्वारा कळवलेली आहे. इतर लागणारी कागदपत्रे देखील मेलद्वारा कळवलेली आहे. त्यामुळं मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करायची की या प्रकरणाला आपण कोणतंही राजकीय वळण देऊ नये, त्याचबरोबर जातीय रंग देऊ नये आणि याचं एक वेगळ्या पद्धतीने कुणीही भांडवल करू नये असं मला वाटतं.